भावना एकदम सिम्पल आहे की माझी इच्छा आहे की लोकांनी हा सिनेमा बघावा, कारण मूळतः हा सिनेमा करताना हाच विषय होता की लोकांपुढे असं काही गोष्टी मांडायच्या ज्या सायकोलॉजिकली इम्पॅक्ट पडेल आणि एक सकारात्मकता स्वच्छतेबद्दल राहील. आणि सिनेमा प्रदर्शित होतोय, ॲज युजल मी कूल आहे, मला असं काही बर्डन नाही वगैरे, कारण मी मुद्दा मांडायला आलो होतो. मला वाटतं मी मुद्दा माझं काम झालेलं आहे. Let's examiner decide what to do. आणि एक्झामिनर मला वाटतं ऑडियन्स आहेत ज्याच्यासाठी हा सिनेमा केला आहे, सगळ्या लोकांसाठी, नंतर निसर्गासाठी आहे हा सिनेमा. एक निसर्गाचं बॉन्डिंग, लोकांचं बॉन्डिंग, सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रती जी भावना आहे, जे आदर आहे, हा अजून किती मोठा होऊ शकतो, किती चांगला होऊ शकतो आणि काय महत्त्व आहे त्यांचं. आणि एकंदरीत एक आपण म्हणतो ना की स्वच्छता हा आपल्या आरोग्याशी निगडीत असल्यामुळे हा विषय, मुद्दा हा खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलो आहे. मला वाटतं हे झाले, आता उद्या रिलीज होते, छान वाटते.
खरं तर सर, हा एक महत्त्वाचा आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असा हा मुद्दा आहे, परंतु एका मोठ्या पडद्यावरती अशा पद्धतीचा विषय घेऊन तुम्ही येत आहात. ज्या पद्धतीनं प्रीमध्ये काम चालतं कुठल्याही सिनेमाचं, जेव्हा त्याचं काम संपतं, तो प्रदर्शनाला जेव्हा चित्रपट येतो, जसं तुम्ही इमॅजिन केला होता, झालाय तसा सिनेमा?
तसं ॲब्सोल्युटली झालं आहे. काही गोष्टी, बऱ्याच गोष्टी आम्ही इम्प्रोवाइज करत गेलो आहे. ॲक्च्युली जेव्हा इवन सिनेमा पण करत असताना की मी असा विचार करतो की प्रत्येक उद्याचा दिवस हा प्रमोशन सिनेमा रिलीज होतो आहे या पद्धतीने याच्यावर अभ्यास केला गेला आहे की सिनेमा बघताना तो मला ऑडियन्स म्हणून चांगला वाटला गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक लिहितानाच तो सिनेमा असा लिहिला गेला की जेणेकरून मला कुठे बोर वाटतं कामा नाही, कुठे मला म्हणजे भरकटलेला कामा नाही. त्यामुळे ह्याच्यावर पूर्णपणे अभ्यास केला आहे. इवन पोस्ट प्रोडक्शनमध्ये पण स्वतः मी इन्व्हॉल्व असल्यामुळे सगळ्या गोष्टी किती चांगल्या करता येईल, म्युझिक वाईज म्हणा, BGM wise म्हणा, किंवा आपण म्हणू शकतो सिंगिंगच्या वाईज म्हणा, सगळ्या गोष्टी या सिनेमाला मिळाल्या आहेत. मला वाटतं एक बेस्ट डॉक्युमेंटरी फिल्म आपण म्हणतो ना की जो सजून एक सामाजिक चळवळ आणि एक प्रॉपर एक सिनेमा जो एंटरटेनिंग करेल तो सगळा यामध्ये आला आहे. त्यामुळे छान वाटतं की बस एक विषय मांडतोय. मला वाटतं माऊलींच्या कृपेने, ज्ञानोबा यांच्या आशीर्वादाने हा सिनेमा होतोय. तोच तीच एक बळ होतं माझ्याकडे. माऊलीने मला काहीतरी काम दिलंय, मी फक्त ते काम इथं घेऊन आलोय, बाकी भगवंत ठरवेल काय करायचं वगैरे. भरपूर चॅलेंजिंग आहे, कारण सिनेमा पूर्णपणे हा रॉ ठिकाणी झालेला आहे. आम्ही जेव्हा त्या डोंगरावर गेलो होतो, तो डोंगर जिथं सगळा कचरा येतो वगैरे, ॲक्च्युली जेव्हा 6 वाजता आम्ही इथं पोहोचलो सकाळी, तर मला असं स्वतः असं वाटलं की मी का सिनेमा करतोय. इतकं हॉरिबल होतं ते, वास घेऊ शकत नव्हतो, इतकं हॉरिबल की मी म्हटलं होतं की एखादा म्हणजे it's very terrific, ह्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकत नाही आहे. तर खरंच मी डोंगराच्या पाया पडलो, म्हटलं आम्हाला सुसह्य कर, फार डेंजर आहे सगळ्या गोष्टी. 4 तास आम्ही तिथं थांबलो, तर फार मोठी जबाबदारी होती की एवढा मोठा क्रू आला आहे आणि परमिशनला पण 1 महिना लागला होता, कारण ते एवढं सेन्सिटिव्ह आहे की नगरपालिकेने त्या गोष्टीचा विचार करून मे बी डेफिनेटली आम्हाला ते सगळं परमिशन भेटल्या आणि जे त्या सीन हवे होता, कारण रिअल दाखवणं गरजेचं होतं की लोकांना डायरेक्ट अटॅच होईल की नेमकं हे होतं आहे आणि कुठं जाते कुठं. तर अडचणी खूप आल्या. काही असे सीन्स आहेत जे खूप म्हणजे रिस्की सीन होते, ते सीन आम्हाला भेटले आणि पोचले. आणि काही असे सीन होते की ते सेकंड टेक घेऊ शकत नव्हतो आपण, म्हणजे खरंच ते फर्स्ट टेकला झाले आणि असे चॅलेंजेस आम्ही ते पार पडले भगवंताच्या कृपेने.
साधारण किती दिवसांची ही सर्व मेहनत होती तुम्हा सर्व कलाकारांची?
ॲक्च्युली हे हे 5 वर्षाची मेहनत आहे. याच्यावर पूर्णपणे सखोल अभ्यास केला गेलेला आहे, थॉट प्रोसेस बनलेली आहे. कुठेही जात असताना वगैरे असं वाटतं की निसर्ग माझ्याशी बोलतोय, काय सांगतोय, काय करून लिहिताना लेखनात वगैरे, कारण मी माझ्या रेग्युलर काममध्ये असताना कसं आपण आपल्या कामात असतो तर आपण वेगळ्या जबाबदारी असतो. असं वाटतं की यार निसर्ग बोलतोय, तुला एखादं काम गेलं तू काय करत नाही, what ever that. जसं सकाळचं मेडिटेशन आहे, 4 वाजता उठण्याचं मेडिटेशन, थॉट प्रोसेस तयार होत गेली आहे. म्हणजे विश्वास बसेल ना बसेल, म्हणजे माझं एक कळकळीचं फक्त एकच विद्या होतं की विषय मांडावा, that's it. मला काय म्हणजे I am not a film maker वगैरे, पण मला असं वाटतं की विषय मांडावा, त्यासाठी जे काय करता येईल, जे आम्ही CAमध्ये ज्या माझ्या प्रोसेसमध्ये गेलो, CAच्या एक्झाममध्ये वगैरे, सेम हीच प्रोसेस इथं पाळलेली आहे आणि त्या प्रोसेसला मी एन्जॉय केला.